काल परवा एका मुलाचा मेसेज आला होता. म्हणत होता की सर, थकलो आयुष्याला. किती पण चांगलं वागा, किती पण चांगलं राहा, त्यांचं काम झालं की कोणीही किंमत देत नाही, सगळे विसरून जातात. तर हा व्हिडिओ त्या मुलांसाठी. बरं, पाण्याची बॉटल आहे समजा एक, त्या पाण्याच्या बॉटलची किंमत नॉर्मल दुकानात दहा रुपये असेल कदाचित, आणि तीच पाण्याची बॉटल एखाद्या हॉटेलमध्ये मागितली तर ती तुम्हाला वीस ते पंचवीस रुपयापर्यंत मिळते. तीच पाण्याची बॉटल जर तुम्ही फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये गेले तर पन्नास ते साठपर्यंत, कदाचित जास्त पण. आणि तीच पाण्याची बॉटल जर तुम्ही एअरपोर्टवर घ्यायला गेला किंवा अजून काही मोठ्या ठिकाणी, तर तीच बॉटल तुम्हाला शंभर ते दीडशे रुपयापर्यंत असणार आहे. यावरून तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की तुमची एखाद्या ठिकाणी किंमत नसेल तर याचा अर्थ असा नाही की तुमच्यात काही कमी आहे. तुम्ही तुमची जागा बदलून बघा, शंभर टक्के किंमत आहे तुम्हाला. तुमच्यासारखं दुसरं कोणीच नाही आहे दादा. लोक तुम्हाला किंमत देत नाही, नका राहू त्यांच्यात, स्वतःला कशाला त्रास करून घेताय. देवाने तुम्हाला जन्म दिलाय, शंभर टक्के काहीतरी आहे दादा तुझ्या हातात, तुला फक्त शोधायचं आहे त्याला. शेवटी फक्त एवढंच सांगेल, कोण तुझ्याशी कसं वागतंय हे बघत बसण्यात वेळ घालवू नको. दाखव करून आयुष्यात काहीतरी, करिअरकडे बघ आणि घालून टाक राडा.